नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
आषाढी वारीच्या सोहळ्यात सहभागी होण्यासाठी आळंदीहून निघालेल्या श्री संत शिरोमणी ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याचे गुरुवारी सकाळी सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील धर्मपुरी येथे आगमन झाले. यावेळी जिल्हा प्रशासनाने पालखी सोहळ्याचे जोरदार स्वागत केले. यावेळी आयएएस अधिकारी व जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे याही भारुडात दंग झाल्या. पंढरीच्या वारीचा महिमा जगप्रसिद्ध आहे. दरवर्षी आषाढी वारीत अनेक भक्त मोठ्या भक्तिभावाने सहभागी होतात. यात लहान थोर, अबालवृद्ध पांडुरंगाच्या नामस्मरणात दंग होऊन जातात. आता महाराष्ट्रातील वारकऱ्यांना वेध लागले आहेत ते पांडुरंगाच्या दर्शनाचे. आषाढी वारी दिवशी पांडुरंगाचे दर्शन घेण्यासाठी अनेक भाविकांची पावले पंढरीची वाट चालत आहेत. मानाच्या माऊलींच्या पालख्या पंढरीच्या दिशेने येत आहेत. गुरुवारी श्री संत शिरोमणी ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे सातारा जिल्ह्यातून सोलापूर जिल्ह्यात आगमन झाले आहे. सरहद्दीवरील धर्मपुरी येथे माऊलींच्या सोहळ्याच्या स्वागतासाठी जिल्हा प्रशासनातील अधिकारी व लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येने हजर आहेत. पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील व जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी वारकऱ्यांच्या वेशात येऊन माऊलींच्या पालखीचे स्वागत केले. पंढरीची वाट समीप येईल तसा भक्तांचा उत्साह व महापूर वाढला आहे. माऊलींच्या पालखीच्या स्वागतासाठी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे याही सहभागी झाल्या आहेत. यावेळी धर्मपुरी येथे स्वच्छता विभागातर्फे जनजागृती भारुडाचे आयोजन करण्यात आले होते. या भारुडामध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे आनंदाने सहभागी झाल्या. मृदुंगाचा गजर करत त्यांनी इतर महिलांनाही साथ दिली. यामुळे वारकऱ्यांच्या सेवेसाठी असलेल्या जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांमध्ये उत्साह दुणावला आहे. ग्रामपंचायत, आरोग्य, पाणी व स्वच्छता विभाग, बांधकाम विभागाचे कर्मचारी, ग्रामपंचायतची यंत्रणा भाविकांच्या सेवेसाठी कार्यरत झाली आहे. माळशिरसचे प्रभारी गटविकास अधिकारी मनोज राऊत यांनी सर्व यंत्रणा सज्ज ठेवली आहे. शैक्षणिक, राजकीय, क्रीडा, आरोग्य, कृषी, सहकार अशा अनेक प्रकारच्या चळवळींमध्ये आधारस्तंभ ठरलेल्या Baramati Zatka या वेब पोर्टलचा 6वा वर्धापन दिन साजरा होत आहे. बदलत्या काळानुसार Baramati Zatka साप्ताहिकाचे Baramati Zatka web पोर्टलमध्ये रूपांतर झाले. अल्पावधीतच साता समुद्रापलीकडे पोहोचलेल्या या वेब पोर्टल वाचकांची संख्या 2 कोटी 25 लाखांवर गेली आहे. तसेच Baramati Zatka YouTube channel पाहणाऱ्या प्रेक्षकांची संख्या 1 कोटी 10 लाखांपर्यंत पोहोचली असून 53,000 सभासदांनी चॅनल सबस्क्राईब केला आहे. आजपर्यंत साप्ताहिक, न्यूज पोर्टल व यूट्यूब चॅनलला आपण सर्व प्रेक्षकांनी सहकार्य केले त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
Baramati Zatka web पोर्टलच्या 6व्या वर्धापन दिनानिमित्त आपण आपली वैयक्तिक, संस्थेची, फार्मची तसेच कंपनीची जाहिरात देऊन सहकार्य करावे. आपल्या सहकार्याची आवश्यकता आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रामीण भागातील जनतेपर्यंत पोहोचून जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न नेहमीच करणार आहे. आतापर्यंत ज्या पद्धतीनं सहकार्य केलं तसं सहकार्य इथून पुढेही करत राहाल अशी अपेक्षा. आपला विश्वासू श्रीनिवास शिवाजीराव कदम पाटील. Mobile number 9850104914, 9766703514.